नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे थंडगार असं कैरीचं पन्ह. त्याचबरोबर जे कैरीचं सिरप आपण बनवणार आहोत ते तुम्ही सहज असं 8 ते 10 दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. रेसिपी एकदम सोपी आहे आणि फक्त 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला कैरीचं पन्ह बनवण्यासाठी त्याचं सिरप बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 तोतापुरी कैरी घेतली आहे. तर कैरी निवडताना शक्यतो हाताला कडकपणा जाणवत असेल अशीच कैरी निवडायची आहे, ज्यामुळे ते सिरप टिकण्यासाठी मदत होते. तर कैरीची जी हीट आहे ती कमी होण्यासाठी साधारणतः 4 ते 5 तास पाण्यामध्ये ठेवली होती किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा पाण्यामध्ये ठेवू शकता. तर याच्या देठाचा जो भाग असतो त्याला थोडासा चीक लागलेला असतो, तो सुद्धा असं पाण्यामध्ये ठेवल्याने निघून जातो. तर आता काय करणार आहोत, याची सालं जी आहेत ती सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने काढून घेऊयात. यामुळे होतं काय की कैरी जी आहे ती पटकन शिजण्यास मदत होते, खूप जास्त वेळ नाही लागत. तर ही एक सोपी ट्रिक आहे, एकदा करून बघा. तर कैरी उकडून घेण्यासाठी इथे मी एक कुकर घेतला आहे. त्यामध्ये सालं काढलेल्या कैरीला 2 ते 3 कट मारून घ्यायचे आहेत. यामुळे कैरीचा पल्प जो आहे तो पटकन वेगळा होतो. तर आता यामध्ये फक्त 1 कप किंवा अर्धा ग्लास पाणी घालून कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या घेणार आहे. तर इथे मी अर्धा किलो कैरीसाठी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलं आहे. तुम्ही जर जास्तीचं कैरीचं पन्ह बनवणार असाल तर त्यासाठी पाण्याचं प्रमाण हे दुप्पट करायचं आहे. आपण कैरीची सालं काढून मग कैरी शिजवून घेत आहोत, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जर बरोबर असेल तर कैरीचा पल्प हा अजिबात वाया जात नाही. अगदी 100% पल्प इथे आपल्याला मिळतो. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यावर याचा पल्प जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा पल्प मी काढून घेतला आहे. सगळा पल्प काढून घेतल्यानंतर कैरी पन्ह्याला मस्त असा चटपटीतपणा येण्यासाठी यामध्ये थोडेसे मसाले घालणार आहोत. तर सुरुवातीला 12 ते 13 पुदिन्याची पानं घातली आहेत. त्याचबरोबर 1 चमचा जिरे पावडर घातली आहे. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर साखर आणि वेलची ही सोबत मिक्सरला पावडर केल्याने तुम्हाला ती पांढरी दिसत असेल. त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. तर आता यामध्ये अर्धा कप साखर घातली आहे. तर कैरी ही खूप आंबट किंवा कमी आंबट असेल त्याप्रमाणे साखरेचे प्रमाण तुम्ही वाढवू किंवा कमी करू शकता. आता हे सगळं सिरप कन्सिस्टन्सी येईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तयार सिरप हे एका बाउलमध्ये काढून घेतलं.
त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर हे असंच तुम्ही हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा या सिरपपासून थंडगार असं पन्ह बनवू शकता. तर सिरप तयार आहे. आता वळूयात पन्ह बनवण्याच्या प्रोसेसकडे. त्यासाठी एका ग्लासमध्ये ३ ते ४ चमचे हे सिरप घालून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये थंडगार असं पाणी घालायचं आहे. पाहिजे तर थोडीशी पुदिन्याची पानं घालू शकता. दिसायलाही खूप छान दिसतं. तर आता हे सगळं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे इथे आपलं थंडगार असं कैरीचं पन्ह. सध्या बाजारात भरपूर कैऱ्यांचा सीझन आहे, तर सहज कुठेही कैरी उपलब्ध होते. एकदम सोपी आणि झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujjwala's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.